Hi, welcome back to Priyanka's vlog. आणि आज मी तुमच्याबरोबर आहे ना कैरीचं लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. 1 किलो कैरीचं लोणचं मी कसं बनवते ना ते तुमच्याबरोबर शेअर करते, अगदी योग्य प्रमाणामध्ये आणि साहित्यासहित. एक काय 2 वर्ष असं लोणचं टिकेल ना असं मी तुम्हाला दाखवणार नाही. लोणच्याला अजिबातही बुरशी वगैरे होऊन येणार नाही, खराब होणार नाही. हे काही टिप्स मी ट्रिक्स त्यामध्ये शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ बघून लोणचं बनवण्यासाठी हेल्प होईल. तर ठीक आहे, चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
मार्केटमधनं मी राजापुरी कैरी घेतली आणि त्याच्या अशा व्यवस्थित अशा मोठ्या फोडी करून घेतल्यात. तुम्ही तुमच्या इच्छे आवडीनुसार छोट्या मोठ्या फोडी करून घेऊ शकतात, काही हरकत नाही. तर इथे मला मोठ्याच आवडतात तर मी मोठ्याच करून घेतल्या. आणि हे जी कोय असते ती कोय बाजूला करून घ्यायची, ज्या फोडीमधून त्याला ठेवायची नाही आहे, नाहीतर लोणचं असं कडवट होतं. तर हे सगळं सेपरेट करून घेते मी आता. आणि व्यवस्थित अशा कैऱ्या अजिबातही बिलबिल्या वगैरे नको आहे, एकदम कडक कैरी बघायची. तुम्ही इथे तोतापुरी पण वापरू शकतात, काही हरकत नाही. तोतापुरी आणि राजापुरी कैरी ही लोणच्यासाठी अगदी उत्तम आहे. आणि जून महिन्यातल्या कैऱ्या ह्या खूप लोणच्यासाठी अगदी खूप मस्त असतात. तर आणि त्या कडक असतात, त्यामुळे ना राजापुरी आणि तोतापुरीच वापरा. कैरी ही बिलकुलही बिलबिली नको आहे, एकदम कडकमध्ये बघून घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं हे बघा, मी इथे ना तर सगळ्या ज्या कोळी आहेत त्या सेपरेट करून घेते. कोळीबरोबर आहे ना जी साकी आहे ती पण मी सेपरेट करून घेतली. साकी अजिबातही ठेवायची नाही, कारण मग लोणचं खाताना आपल्या तोंडाला लागलं की ते व्यवस्थित वाटत नाही. तर त्यानंतर मग मी हे सगळी ज्या फोडी आहेत त्या कॉटनच्या कपड्याने, सुक्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहे. अजिबात एक ओला कपडा नको आहे. व्यवस्थित एक एक फोडी जी आहे ती जे कसं आहे कट करताना जे विळीला वगैरे काही असं काळं वगैरे असतं तर ते लागलेलं असतं, तर त्यामुळे त्या फोडी व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या. त्यानंतर बघा आता मी सगळं पुसून घेतल्यानंतर हे जे यामध्ये मी मीठ आणि हळद टाकते आहे. तर तुम्ही 2 ते 3 चमचे मीठ आणि हळद टाकायची आहे 1 किलोसाठी. तर बघा इथे मी आता व्यवस्थित असं टॉस करून घ्यायचं आहे. टॉस करणं ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण मग व्यवस्थित अशी हळद आणि मीठ लागलं गेलं पाहिजे आपल्या फोडींना, तेव्हाच ते सगळं मुरल्या जाईल. थोडंसं मला हळद कमी वाटली म्हणून मी अजून त्यात हळद ॲड करते आहे. बघा आता, आणि अजून थोडंसं मीठ ॲड केलं. आता पुढे सांगते प्रोसेस की ह्या मीठ हळदीच्या जे फोडी आहेत त्या आपल्याला पूर्ण रात्रभर ठेवायच्या आहेत, पूर्ण रात्रभर ठेवायच्या आहेत.
मी थोडंसं हलक्या हाताने मिक्स करून घेतलं. बघा आता रात्रभर ठेवून मी इथे झाकण ठेवून आणि रात्रभर अशाच ठेवणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी काय केलं, जे कैरीच्या फोडींना जे पाणी सुटलेलं आहे ना मीठ हळदीचं, तर ते मी इथे आता गाळून घेणार आहे. तर हे गाळून घ्यायचं, अजिबात एक कैरीच्या फोड्यांना पाणी राहता कामा नये, ओलं राहता कामा नये ते, नाहीतर मग लोणचं जास्त दिवस टिकत नाही. तर मी त्या ह्या पद्धतीने ना व्यवस्थित असं गाळून घेतलं सगळं. आणि ना जे मीठ हळदीचं पाणी आहेत ना त्यामध्ये ना तुम्ही आपल्या ज्या हिरव्या मिरच्या असतात ना त्या पण तुम्ही भिजत ठेवून आणि त्या पण अशा सुकवून तळू शकता, त्या पण खूप मस्त लागतात. अशा पद्धतीने मी आता सगळ्या कैऱ्यांच्या फोडी ह्या गाळून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या सुकत ठेवायच्या आहे. बघा थोडंसं कैरीचं जे मीठ हळदीचं पाणी आहे ते राहिलेलं आहे. आता आपण हे सुकत ठेवूया. कॉटनचं मी एक ओढणीवरती ना कैरीचे ज्या हे फोडी आहेत त्या टाकून घेते. व्यवस्थित सेपरेट 3 ते 4 तास फॅनच्या हवेखाली ठेवायचे आहेत. जास्तही वेळ ठेवायचं नाही किंवा कमीही वेळ नाही, कारण मग कमी वेळ ठेवलं तर मग ते मॉइश्चर त्यात तसंच राहील. 3 ते 4 तास ते ही वेळ भरपूर आहे आणि एकदम परफेक्ट आहे. तर बघा 3 ते 4 तासानंतर ह्या फोडी ज्या आहेत बघा यामध्ये अजिबातही मॉइश्चर राहिलेलं नाही आहे, ओलावा राहिलेला नाही आहे. या पद्धतीने आपल्याला फोडी सुकवून घ्यायच्या आहेत. बघा आता इथे तुम्ही बघू शकता, मी दाखवते तुम्हाला, अजिबातही त्यातून पाणी वगैरे काही येत नाही आहे, म्हणजे परफेक्ट आपली फोडी सुकलेल्या आहेत. त्यानंतर आहे ना मी अर्धा लिटरला कमी तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गरम केल्यानंतर ते थंड करून घ्यायचं आहे पूर्ण. बघा इथे मी तेल घेतलेलं, एकदम थंड तेल घेतलेलं आहे. मोहरीची डाळ घेतली आहे, मीठ घेतली आहे आणि गूळ घेतलेला आहे. इथे आहे माझ्याकडे बेडेकर मसाला, तुम्ही कुठलाही मसाला यूज करू शकतात, म्हणजे कुठल्याही कंपनीचा. तर आता मी आधी यात मीठ टाकणार आहे. आधी तर फोडींमध्ये मीठ होतं, पण अंदाजेप्रमाणे आपण बेताने जरा मीठ टाकायचं आहे. इथे 1 ते 2 चमचे मी आता मीठ टाकून घेते. त्यानंतर आता आपण पुढे बघा मी टाकते मोहरीची डाळ, सॉरी मी आता इथे मसाला टाकते, बेडेकर मसाला. लाल तिखटची गरज नाही, कारण हा जो मसाला आहे एक पॅकेटला, हा एक पॅकेट 1 किलो कैरीसाठी पुरेसं आहे. लाल तिखटची गरज नाही, कारण याला कलर देखील खूप सुंदर येतो, त्यामुळे फक्त तुम्ही मसालाही यूज करू शकता.
त्यानंतर आता मी यामध्ये गूळ ॲड करते, धना डाळ आणि गूळ ॲड करते. बघा आता ही धना डाळ आहे, खारवा तुम्हाला जर खूप हवा असेल तर तुम्ही पूर्ण धना डाळ ही एक वाटी यूज करू शकता. त्यानंतर आता मी गूळ टाकते. बघा गूळ थोडंसं अर्ध्या वाटीलाही कमी आहे, तुम्ही गुळाऐवजी साखरही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. मी इथे गूळ टाकून घेतला आणि त्यानंतर आता मी हे थंड झालेलं, एकदम थंड झालेलं तेल टाकणार आहे. अगदी गरमही नाही आणि कोमटही तेल टाकायचं नाही, नाहीतर आपला जो मसाला असतो तो करपू शकतो आणि त्यामुळे मग मसाला जर करपला तर मग टेस्ट लोणच्याची बदलून जाईल. त्यामुळे मग थंड झालेलं तेलच यामध्ये ॲड करायचं आहे. इथे मी सगळं साहित्य टाकल्यानंतर व्यवस्थित असे ना फोडीला लागेल असं मिक्स करून घेते. त्यानंतरच आपण तेल ॲड करूया. हे बघा आता मी इथे सगळं तेल ॲड करते. लोणच्याला थोडंसं तेल जास्त असलं ना की लोणचं भरपूर दिवस टिकतं आणि छान लागतं, मुरतं पण ते. तर बघा इथे खूप जास्त तुम्हाला तेल आवडत नसेल तर थोडंसं प्रमाण कमी केलं तरी चालेल, पण हे प्रमाण एकदम योग्य आहे तेलाचं, तुम्ही एवढंच टाकू शकता. आता तेल टाकल्यानंतर व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम ही प्रोसेस पण मेन आहे. पूर्ण आपला जो मसाला आहे तो पूर्ण असा मिक्स झाला पाहिजे आणि पूर्ण फोडींना असा लागला गेला पाहिजे. एक 5 ते 7 मिनटं तुम्ही हे फोडींना हलवायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मी पूर्ण मिक्स करते. या सगळ्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचं लोणचं एक काय 10 किलोचं जरी लोणचं तुम्ही या टिप्स फॉलो करून जर बनवलं ना तर अजिबातही बिघडणार नाही आणि हे लोणचं ना 1 ते 2 वर्ष टिकेल ही गॅरंटी आहे माझ्याकडून. बुरशी आणि अजिबातही खराब होणार नाही, कलर बदलणार नाही लोणच्याचा. अशा पद्धतीने तुम्ही जर लोणचं केलं तर. तर बघा आता थोडंसं मला ना खारवा आवडतो जास्त, त्यामुळे मी ही परत आहे ना मोहरीची डाळ जी आहे ती परत ॲड केली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही, पण खारवा जास्त असेल तर खूप छान लोणचं लागतं खायला पण. तर बघा मी परत पुन्हा आहे ना त्यात पुन्हा हलवून घेते. हे एकदम लक्षात ठेवूनच एकदम बारकाईने लक्ष देऊन करायचं आहे, म्हणजे आपलं लोणचं आहे ना एकदम मस्त टेस्ट येईल. आणि खरं सांगते माझं देखील लोणचं खूप मस्त झालेलं आहे. आता तुम्हाला मी पुढे दाखवतेच. थोडंसं मी ना टेस्ट करून बघितलं, मला सवय आहे टेस्ट करून बघायची. थोडंसं मला मीठ कमी वाटलं म्हणून मी अजून थोडंसं मीठ टाकलं, त्यामध्ये ॲड केलं. बघा तुम्ही असं टेस्ट करून घ्या, कारण मग लोणचं आहे ते आपण मग भाजीसारखं कमी जास्त करू शकत नाही नंतर ना. तर इथे बघा लोणचं मीठ टाकल्यानंतर पुन्हा मी मिक्स करते आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे लोणचं रेडी आहे. 3 ते 4 दिवस आपण मुरत ठेवायचं आहे आणि एका काचेच्या भांड्यामध्ये, सॉरी काचेच्या एका बरणीमध्ये तुम्ही हे लोणचं ठेवून देऊ शकता. चला, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. बाय.